नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी माझी लढाई भाजपला उलथावून टाकण्यासाठीच आहे सध्याच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत एकही प्रश्न विचारलायला नाही सांगली चार हजार कोटींची कामे केली तरीही चांगली भकास आहे कार्यकर्ते आणि सांगलीकरांनी ही निवडणूक हाती घेतली आहे त्यामुळे स्वर्गीय भाऊंच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करूया सांगली शहरासह ग्रामीण भागातील प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आपण कटिबद्ध असल्याचं महिला अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांनी कुपवाड येथील आयोजित पदयात्रा आणि प्रचार बैठकीत सांगितलं आहे आणि यावेळी अण्णासाहेब उपाध्याय शाळेपासून पदयात्रेची सुरुवात झाली दर्गा चौक चावडी परिसर जैन गल्ली आमदार गल्ली महापालिका रोड शिवनेरी नगर येथून पदयात्रा निघाली या पदयात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती यावेळी आठ नंबरावरील हिरा या, या चिन्हा समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे पुढे जयश्री मदन पाटील म्हणाले आहेत की लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा दादा घराण्यावर अन्याय झालाय त्यामुळे विधानसभेला कार्यकर्त्यांच्या आग्रहा खातर मी अपक्ष निवडणूक रंगणात उतरले आहे आणि गेल्या चाळीस वर्षानंतर सांगलीला महिला आमदार निवडण्याची संधी निर्माण झाली आहे आणि या संधीचं येथील नागरिक आणि महिला नक्कीच सोनं करून दाखवतील यावेळी चेअरमॅन प्रमोद पाटील संजय पाटील नाराज गोंडा पाटील सुमित पाटील कुमार लोकपुरे अनिल पाटील नितीन लोकपुरे देशभूषण करणारे कुलभूषण कर्नाळे सचिन पाटील कुमार पाटील अश्विन पाटील बशीर मुजावर यांच्यासह मदन भाऊ गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसंदेश न्यूज जिल्हा प्रतिनिधी अजय माणी यांचा रिपोर्ट